या दिवशी यात्रेच्या 12 गाड्या ओढण्याचा गणेशाचा मान कृष्णा संजय निगळ यांना देण्यात तर यात्रा उत्सव समिती अध्यक्षपदी गोकुळ निगळ यांची निवड करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर गोकुळ निगळ, सुनील मौले, भिवानंद काळे, दादा निगळ, भाऊसाहेब निगळ, पोलीस पाटील निगळ, लक्ष्मण घाटोळ उपस्थित होते. औद्योगिक वसाहतीमध्ये टेकडीवर असलेल्या संतोषी मातेचे दर्शन घेत गणेशा गुढीपाडव्याच्या दिवशी सायंकाळी 12 गाड्या ओढण्याची शेकडो वर्षाची परंपरा सातपूर गावची आहे. या 12 गाड्या ओढण्याचा मान निगळ घराण्याकडे आहे. सातपूर टाऊन पोलीस चौकी ते महापालिका कार्यालयाजवळील मंदिरापर्यंत 12 गाड्या ओढण्यात येतात. त्यानंतर सातपूर व पंचक्रोशीतील नागरिक यात्रा उत्सवाचा आनंद घेतात. दुसऱ्या दिवशी ESI मैदान येथे कुस्त्यांची दंगल होणार आहे. यासाठी महापालिकेकडून तयारी सुरू झाली. याप्रसंगी तुषार काळे, शिवाजी मटाले, दौलत निगळ, विलास निगळ, सचिन घाटोळ, लखन घाटोळ, दत्तू काटे, हिरामन बंदावणे, अनिल निगळ, केशव निगळ, विलास निगळ, संतोष निगळ, कैलास निगळ, चेतन निगळ, संजय निगळ, सुनील निगळ, गणेश निगळ, गणेश मौले, अविनाश निगळ आदी उपस्थित होते.
सुमारे 1705 वर्षापासून सालापासून या आपल्या सातपूर गावामध्ये भवानी मातेची यात्रा भरते. गुढीपाडव्याच्या दिवशी ही खूप भव्यदिव्य अशी मोठी यात्रा असते. या यात्रेनिमित्त सातपूर परिसरातील सर्व महिला या पाडव्याच्या दिवशी पुरणाचा नैवेद्य घेऊन देवीला दाखवतात व संध्याकाळी 5:30 वाजता निगळ गल्लीमधून गणेशाची संवाद अशी मिरवणूक निघती. सर्व देवदेवताचं दर्शन घेऊन शेवटी 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम असतो. या ठिकाणी 5:30ला त्र्यंबक रोडवरती 12 गाड्या बांधलेल्या असतात. तो 12 गाड्याचा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि दुसऱ्या दिवशी कुस्त्यांची विराट अशी दंगल देखील भवानी मातेच्या गडाच्या पायथ्याशी ठेवली जाते. त्या ठिकाणी मी बऱ्याचशा या परिसरातील पैलवानांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं कौशल्य दाखवण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहावं. आणि या 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर गणेशाची संवाद मिरवणूक निघून परत गणेशा निगळ गल्लीमध्ये येतो आणि नंतर 10 वाजेला आम्ही दर्ग्यावरती चादर चढून त्या कार्यक्रमाची समारोप करतो. तर या यात्रेसाठी सर्व परिसरातील सर्व नागरिक, सर्व गावकरी, सर्व मंडळं अहोरात्र प्रयत्न करून ती यात्रा आपल्याला चांगली चांगली कशी करता येईल यासाठी सर्व प्रयत्न करतात. आणि ह्या पश्चिम भागामध्ये खूप मोठी अशी भव्यदिव्य अशी यात्रा ही भरती. सर्व महिला, बालगोपाळ किंवा पुरुष वर्ग अतिशय मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहतो. मी मीडियाचे देखील आभार मानतो की त्यांनी हा यात्रेचा मेसेज सर्वीकडे देऊन आपली चांगली यात्रा कशी होईल यासाठी प्रयत्न करावे. यासाठी सातपूर गावकऱ्यांच्या वतीने माझे अध्यक्ष म्हणून निवड केली, मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो. आणि उपाध्यक्ष म्हणून दादाभाऊ रामचंद्र निगळ, दिलीपभाऊ भंदुरे, त्यानंतर कार्याध्यक्ष म्हणून सुनीलभाऊ मौले, शिवाजीराव मटाले, सचिव म्हणून के के काळे यांची निवड करण्यात आली. मी नक्कीच ग्वाही देतो की जो काही सातपूरकरांनी आमच्यावरती विश्वास टाकला, आम्ही खूप चांगली यात्रा करण्याचा प्रयत्न करू. यासाठी सर्वांचा आम्हाला सहकार्य लागेल आणि नक्कीच या वर्षीची यात्रा ही खूप भव्यदिव्य अशी होईल अशी मी विनंती करतो. की 12 गाड्या ओढण्याचा मान सातपूर गावचे आमचे पोलीस पाटील राधारामजी पाटील यांचे नातू व संजय निगळ यांचे चिरंजीव कृष्णा निगळ हे ओढणार आहे. आणि ही यात्रा आमचे पोलीस पाटील शांतरामभाऊ निगळ असेल, भिवाशेठ काळे असतील, शिवाजीराव मटाले असतील यांच्या मार्गदर्शनाखाली खूप चांगली पार पडेल अशी मी ग्वाही देतो.
सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील सातपूर जत्रा उत्सवाच्या निमित्त 12 गाड्यांचा कार्यक्रम सातपूरमध्ये होतोय आणि या सगळ्या जत्रा उत्सवाच्या अध्यक्षपदी आपले मार्गदर्शक, आमचे मार्गदर्शक माननीय गोकुळ भाऊ निगळ यांची सर्वानुमते या ठिकाणी नियुक्ती झाली, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो. खरं तर सातपूर 12 गाड्यांचा जो सोहळा आहे किंवा जो उत्सव आहे याची परंपरा काय आहे, त्याचा इतिहास काय आहे, हे सगळं आपल्याला ज्ञात आहे. गेल्या अनेक वर्षापासून हा सगळा सोहळा सर्वच वर्तमानपत्रांचे प्रतिनिधी, सर्वच स्थानिक वाहिन्यांचे, राज्यस्तरीय वाहिन्यांचे प्रतिनिधी ते कव्हर करत असतात. त्यामुळे हा सोहळा काय आहे हे नव्याने सांगण्याची गरज नाही आहे. परंतु यावर्षी देखील हा सोहळा जो आहे तो अभूतपूर्व असा करण्याचा आपला प्रयत्न असेल. कारण नाशिक शहराचा जर विचार केला तर नाशिक शहरामध्ये पंचवटीमध्ये ज्या पद्धतीने रामरथाचा कार्यक्रम होतो त्याच पद्धतीनं गावामध्ये जत्रा होण्याचा हा एकमेव कार्यक्रम आहे जो शहराच्या मधोमध असलेलं हे गाव आहे आणि त्या गावामध्ये जत्रा होण्याची ही परंपरा जी आहे ती नाशिक शहरात सातपूर गावातच आहे आणि त्यामुळे हा 12 गाड्यांचा सोहळा दिमागदार व्हावा आणि ऐतिहासिक व्हावा अशा प्रकारचा आमच्या गावकऱ्यांचा सगळ्यांचा प्रयत्न असेल. सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन आम्ही हा सोहळा अतिशय उत्साहितपणे आणि मोठ्या जल्लोषामध्ये आम्ही साजरा करणार आहोत. त्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य, सगळ्या माध्यमांचं, सगळ्या वर्तमानपत्रांचं सहकार्य आम्हाला लागणार आहे. खरं तर आजपर्यंत आपण सगळेजण सहकार्य करत आला. सातपूरची जत्रा खरं तर एका चौकटीपर्यंत मर्यादित होती, परंतु ती गावाच्या बाहेर नेण्याचं काम माध्यमांनी केलं, वर्तमानपत्रांनी केलं, त्याबद्दल देखील त्यांचे खरं तर मनापासून आभार आपण मानले पाहिजे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये देखील या जत्रेची जी जी प्रत्येक घटनेची बातमी आहे ती आपल्याकडनं प्रसिद्ध व्हावी. जत्रेची बातमी असेल, तत्पूर्वी पूर्वतयारी असेल, या सगळ्या बातम्या आपल्याकडनं प्रसारित व्हाव्या असे आम्ही आपल्याला गावकऱ्यांच्या वतीने मी विनंती करतो आणि पुन्हा एकदा गोकुळ भाऊंचं अभिनंदन करतो. आणि निश्चितपणे यावर्षी देखील एक चांगला सोहळा आपल्याला नाशिकमधला हा पाहायला मिळेल. खरं तर आचारसंहितेचा जरी काळ असला तरी गावच्या जत्रेला कुठल्याही प्रकारची आचारसंहिता जी आहे ती लागू होत नाही. हा धार्मिक सोहळा आहे आणि या धार्मिक सोहळ्याचा आणि आचारसंहितेचा तसा कुठल्याही प्रकारचा संबंध जो आहे तो येत नाही. आणि कुठलेही राजकीय नेते आले तरी आम्ही त्या सगळ्याच पक्षांच्या राजकीय नेत्यांचं स्वागत करणार आहोत. आम्ही रितसर सगळ्याच राजकीय पक्षांच्या नेत्यांना निमंत्रण देखील देणार आहोत. नाशिक शहराचे पोलीस आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील, महापालिका आयुक्त असतील, अशा प्रशासकीय यंत्रणेतल्या सगळ्या अधिकाऱ्यांना देखील आम्ही अधिकृतपणे निमंत्रण देणार आहोत आणि सगळ्याच पक्षांना आम्ही निमंत्रित करणार आहोत. कारण यात्रेच्या कार्यक्रमामध्ये कुठल्याही प्रकारच्या घोषणा होत नाही किंवा कुठल्याही प्रकारचं आश्वासन दिलं जात नाही. त्यामुळे जत्रेला सगळेजण येतात, देवीच्या दर्शनाला येतात आणि प्रत्येक येणाऱ्या मान्यवरांच्या हस्ते 12 गाड्यांचं पूजन, नारळ वाढवण्याचा कार्यक्रम केला जाईल आणि त्यानंतर यथोचित सगळ्यांचा सन्मान करून ह्या 12 गाड्यांचा उत्सव आम्ही पूर्ण करणार आहोत. त्यामुळे आपण सगळ्यांनी आजपर्यंत जे सहकार्य केलं ते पुढच्या काळामध्ये करावं अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो. अवघ्या काही वेळामध्ये आपण या ठिकाणी उपस्थित झाला. काल शॉर्ट टर्म नोटीसवर अर्थात एक काल रात्री उशिरा तुम्हाला कळवलं आणि आज तुम्ही इतक्या संख्येने सगळेजण आलात, त्याबद्दल देखील मी आपला आभार गावकऱ्यांच्या वतीने मानतो आणि थांबतो.
नक्कीच खूप आनंद होत आहे याबद्दल. मी सर्व गावकऱ्यांचे आणि भाविकांचे आभार व्यक्त करतो. हा सोहळा यथोचित पार पाडावा अशी मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो. जगदंबा माते की जय.
12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम पाडव्याच्या दिवशी असतो आणि दुसऱ्या दिवशी ओढण्याचा मान हा पारंपरिक निगळ घराण्याचा मान असल्यामुळं या वर्षीचा जो गणेश आहे, गणेश मूर्तीचा मान यावेळेचा त्यांना आहे आणि त्यांच्या आधिपत्याखाली मग त्यामध्ये सातपूर गावातील समस्त ग्रामस्थ असतातच. शांताराम भाऊ या यात्रा मटाले आहेत, गोकुळदादा आहेत, आपले गाठोळ आहेत.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी रमेश खरात, सातपूर.